कार्यक्रमाला उपस्थित राहिले.
नसतो. कोणत्याच महापुरुषांनी एका जातीसाठी काम केलं नाही. यांनी काम केलं ते प्रत्येक नागरिकाच्या, प्रत्येक भारतीयांच्या विकासासाठी काम केलं. इथल्या पीडित, दलित, वंचित समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी काम केलं. त्यामध्ये कुठे फक्त मातंगच नसावं, कुणी बौद्धच नाही, कुणी मराठाच नाही, तर या सर्वांमधल्या वंचित, पीडित, दलित, ज्यांना अत्याचारापासून जे अत्याचार होत आहे त्यांच्यावर, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या प्रत्येकांच्या हितासाठी, प्रत्येकाच्या न्याय हक्कासाठी या महापुरुषांनी काम केलं. पण आपण काय केलं? या महापुरुषांना जाती जातीमध्ये विभागलं, त्यांच्या कार्याचं महत्व आपण संकुचित केलं. हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. खरं तर शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा कार्य ज्यावेळेस आपण पाहतो, शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करत असताना अठरा पगड जातीला एकत्र करून हे स्वराज्याची मूठ मुहूर्त रोवली. सर्व जातीचे लोक, साळी असेल, माळी असेल, महार असेल, mang असेल, ढोर असेल, चांभार असेल, मराठा असेल, ब्राह्मण असेल, प्रत्येक जातीचे लोक एकत्र येऊन या स्वराज्य उभं करण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी केली. हे शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे स्वराज्य होतं, कोणत्या जातीचं एखादं स्वराज्य नव्हतं. स्वतःला वाटावं, प्रत्येकाला वाटावं हे माझं राज्य आहे. या महारा महाराष्ट्रामध्ये असलेल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाचं हे स्वराज्य होतं. प्रत्येकाला एकत्र घेऊन हे स्वराज्य उभं केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्या शिवाजी महाराजांचं कार्य खऱ्या खऱ्या अर्थानं पुढे नेण्यासाठी महात्मा फुलेंनी सुद्धा तेच योजना केली. स्वराज्याची कार्याची मुहूर्तमेढ पुढे रोवली, शिक्षण, स्त्रींना शिक्षण दिलं, शिक्षणाची संधी दिली, समता निर्माण केली, हे स्वराज्य खऱ्या अर्थानं उभं केलं. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं स्वराज्य संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला दिलं. एक पत्रकार छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो, ज्यावेळेस संविधान लिहून पूर्ण झालं तो माणूस म्हणतो, पत्रकार म्हणतो, बाबासाहेब एवढ्या मोठ्या भारताचं संविधान लिहित असताना, एवढं मोठं संविधान लिहित असताना तुम्हाला कुठे अडचण आली नाही का? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं अफाट स्वराज्य उभं होतं, त्यामुळे मला संविधान लिहिताना कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. हे जशाच तसं स्वराज्य तुमच्या आमच्या ओंजळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपेक्षित असलं शिवाजी महाराजांचं स्वराज्य टाकलं. शिवाजी महाराजांचा अन्याय ज्यावेळेस त्याच्यावर अन्याय झाला होता शिवाजी महाराजांवर राज्याभिषेकाच्या वेळेस, त्या अन्यायामुळं मनुस्मृती रायगडाच्या पायथ्याशी जाळली आणि म्हणले, महाराज ज्या रायगड ज्या मनुस्मृतीमुळे तुमचा अन्याय अन्याय झाला, तुमच्यावर अत्याचार झाला, ज्या मनुस्मृतीने तुम्हाला शूद्र हिनवलं, त्याच मनुस्मृतीला मी जाळून तुमच्या अपमानाचा बदला घेतोय. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे विचारांचे वारसदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्याही पुढे जाऊन त्याही पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य खऱ्या अर्थाने या भारतामध्ये कोणी पुढे नेलं असेल तर लोकशाहीर annabhau साठे यांनी ते काम काम पुढे नेलेलं आहे. हे आपण कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आज मी पाहतोय आपल्याच समाजामध्ये हिंद matang आणि बौद्ध समाजामध्ये दंगली घडवण्याचं कार्य अनेक लोक करत असतात. पण खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि annabhau sathe यांचं नातं काय हे तुम्हा मला कुणीही सांगू शकत नाही, सांगत नाही. का? कारण हा समाज जर एक झाला तर उद्या तुमच्या व्यवस्थेला तो प्रश्न विचारेल, तुमचे हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी तो रस्त्यावर उतरेल आणि हक्क अधिकार मिळवल्याशिवाय तो मागे फिरणार नाही. ही लढाऊ जमात आहे, यांना कुठेतरी फूट फूट दिली पाहिजे, यांच्यामध्ये कुठेतरी फूट पडली पाहिजे. त्यामुळे annabhau sathe फक्त मातंगाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्धांचे, आम्ही त्यांना मानणार नाही, आम्ही यांनाच मानणार. आमचं पिवळं रक्त, त्यांचं निळं रक्त, मराठ्यांचं भगवं रक्त. अरे रक्ता रक्तामध्ये आपण विसरून गेलो की आपलं रक्त लाल आहे हो. ज्यावेळेस आपल्या दगड दंगली होतात, दगड पडतात, ज्यावेळेस कोणतं निळं रक्त निघत नाही, पिवळं रक्त निघत नाही किंवा भगवं रक्त रक्त निघत नाही, रक्त निघतं ते माणसानं फुटलेल्या डोक्याचं लाल रक्त निघतं. मग त्यावेळेस खरं तर खऱ्या अर्थानं कळतं की नाही आपण काय करतोय, समाजाला विभागतोय. ज्या महापुरुषांनी समाजाला जोडण्याचं काम केलं तिथं आपण समाज तोडण्याचं काम करतोय का? कारण या विचारांचा वारसा आपण कुठेतरी घेतला नाही, विचार समजून घेतले नाही, विचारांची ही देणगी आपण आपल्यापर्यंत कुठे आणू दिली नाही, हे कुठेतरी आपलं चुकतंय. ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि annabhau sathe यांचा संबंध पाहतो ना, annabhau साठेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा एवढा मोठा प्रभाव झाला होता. ज्या ज्यावेळेस आपण त्यांच्या लेखणी पाहतो, त्यांचे लिहिलेलं साहित्य पाहतो, त्या साहित्यावर तर खूप मोठा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा annabhau साठेवर झाला होता. अनेक कादंबरी असतील, कथा असतील, लोकनाट्य असतील, प्रत्येक नो लोकनाट्यावर annabhau साठेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची छाप टाकलेली आहे. सापळा नावाची कथा असेल, बुद्धाची शपथ असेल, उपकाराची फेड असेल, अशा अनेक कादंबरी आहेत किंवा कथा आहेत. त्या कथेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रभाव दिसून येतो आपणाला. एका सापळा नावाच्या कथाचे तुम्हाला एक उदाहरण देतो. सापळा काय आहे? सापळा कथा कोणी वाचली आहे? वाचली का कोणी सापळा नावाची कादंबरी कथा? मंचावर सुद्धा उपस्थित असलेले माझे जे बांधव असतील त्यांनी सुद्धा कदाचित वाचली असेल सापळा कथा. तर त्यामधला एक प्रसंग सांगतो तुम्हाला की सापळा काय असतो, काय लिहिलं annabhau साठेंनी. एक देशमुख नावाचं कुटुंब असतं गावामधले एक, आणि आपला महार समाज असतो. मग देशमुखाच्या घरामध्ये एखादी जनावर मेलेलं असतं. आणि त्या गावामध्ये प्रथा असते की जो महार समाजाचा माणूस असतो तो जनावर ओढायचं आणि बाहेर नेऊन टाकायचं. मग आता जनावर मेलेलं आहे, दोन दिवस झालं, मग तो देशमुख काय करतो, ते महारवड्यात जातो, एकाला पाठवतो, जा रे ते महारांना बोलून आण आणि ते जनावर इथून ओढून बाहेर नेऊन टाकायला सांग. पण त्यावेळेस विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराने पेटून उठलेले महार त्या ठिकाणी असतात, ते ते ओढून टाकण्यासाठी नकार देतात. मग हे गोष्ट कळते देशमुखांना. तो म्हणतो असं कसं, त्यांना आपण बहिष्कृत करू, गावावर बंदी घालू त्यांना, त्याला काहीच द्यायचं नाही त्यांना. मग एक गोष्ट ज्यावेळेस एक माणूस जातो त्यांना सांगतो बोलावणं येतं, जा त्यांना बोलून आणा. मग त्यांचा नेता येतो महार समाजाचा, दोन चार माणसं सोबत येतात आणि त्यावेळेस चर्चा होते. जो संवाद आहे ना तो संवाद म्हणजे सापळ्या कथेमध्ये कशा सुंदर प्रकारे अण्णाभाऊने सांगितले. देशमुख म्हणतो काय रे काय झालं, दोन दिवस झाली तर जनावर मरून पडले, जनावराचा वास उठलाय आणि तुम्हाला कळत नाही जनावर बाहेर ओढून टाकायचं. ते मला आम्ही का ओढायचं, आम्ही का ओढायचं, अरे तुमच्या पिढ्यान पिढ्या हे काम करत चालले आलेले आहेत आणि चला ओढून टाका. पण ते त्याचा जो नायक असतो हरिबा, तो म्हणतो नाही आम्ही जनावर ओढणार नाही. तो म्हणतो का? अरे जनावर तुमचं, जनावराचं दूध तुम्ही पेता, शेण तुम्ही काढता, सगळे फायदे जनावरचे तुम्ही उठवता आणि मेले की आम्ही टाकायचं, हा कुठला नाही, नाही आम्ही अजिबात टाकणार नाही. मग त्यावेळेस तो देशमुख म्हणतो चुकतंय तुमचं, आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू. ते म्हणले तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही टाकणार नाही. निघून जातो तसंच. मग त्यावेळेस मग गाव गावकऱ्यांनी ठरवतात की नाही आता महारावर बंदी टाकायची, ह्याला कसल्याच प्रकारची सुविधा द्यायची नाही. मग त्या गावावर बंदी पडते, सगळं होतं, महारांना काही जनावरावर त्यांच्या बंदी होते, सगळे काही कायदे होतात, ठरवलं जातं, ह्यांच्यावर दुकानावर काही द्यायचं नाही, पीठ द्यायचं नाही, काही दळून द्यायचं नाही, काहीच नाही. मग सगळे परेशान होते गावामध्ये. महारवाड्यामध्ये चर्चा होते, अरे हरिबाने काय केलंय? मग हरिबा विचार करतो आता आपल्या जनावरांसाठी जागा तर पाहिजे, जनावर चर चरवायचे, मग ते लोक तिथे जन जनावर चरू देत नाहीत महार समाजाच्या लोकांचे. मग आता करायचं का, आपल्या जनावर चरवायचे कुठं? मग तो त्यावेळेस हरिबा म्हणतो गायरान जमीन आहे तिथं नेऊया, पण गायरान जमीन घ्यायला पैसे कुठे आहेत आपल्याकडे? मग कसं बशी पट्टी तयार करतात, पण तरीही हरिबा विचार करतो की आता जमीन आपल्या ताब्यात घेतली पाहिजे. मग तो तालुक्याला जातो, ऑफिसाला जातो, तिथं ऑफिसात जाऊन सगळ्यात मोठ्या बोलीनं ते गायरान जमीन विकत घेतो आणि त्या ठिकाणी आपले जनावर समाजाचे जनावर चर चरण्यासाठी पाठवतो. पण तरीही एखादा जनावर सुटून आला तर इकडला उच्चवर्णीय लोक त्याला जनावराला जायबंदी करून ठेवायचे, सोडायचे नाही, काही नाही, हाल करून सोडायचे. मग मारवाड्यामध्ये चर्चा होते, रात्रीच्या वेळेस मिटिंग भरते. अरे म्हणली अरे रायबा हे काय केलंस तू हरिबा, आपल्या बंदी येत आहे, खायला प्यायला आपण मोताज झालोय, अन्नासाठी आपण आता मोताज होतोय, नको करू असं, आपण करू काम, सोडून दे सगळं, आपण आपल्या पिढ्याने जे काम केलेलं ना ते करूया. पण रायबा म्हणतो नाही, आपल्या पिढ्या केल्या, आपल्या पिढ्या चुकल्या, आपल्यावर अन्याय अत्याचार खूप झाले, यापुढे अन्याय सहन करायचं नाही, आपण टाचा खरडू खरडू मरू पण जनावर ओढून टाकायचे नाही, स्वाभिमान जीवन ठेवायचा. रायबानं शेवटी जमीन विकतच घेतली आणि त्या ठिकाणी जनावर त्या ठिकाणी चरू लागले. शेवटी लोकांना कळालं की नाही बाबा, ह्या लोकांना आता स्वाभिमान जीवन झालेलं आहे, आता आपण गुन्हा गोविंदन राहिल्याशिवाय आपला पर्याय नाही. आणि मग तो समाज, तो गाव हळूहळू सगळे गुन्हा गोविंदन राहतात, आपल्या समाजाला अधिकार मिळतो आणि सगळे खुशी आनंदाने एकमेकाले नांदत राहतात. हा स्वाभिमानाचा लढा.
जे annabhau साठे या कथेमध्ये रवला. का रवला? कारण याच्या पाठीमागं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा. हे विचार त्यामध्ये त्यांनी दाखवले, स्वाभिमानाचा लढा त्या ठिकाणी टाकला. अशीच बुद्धाची शपथ नावाची कथा असेल, अनेक कथा असतील, ज्याप्रमाणे बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर या समाजामध्ये काय परिवर्तन झालं, त्यांनी काय केलं, विकासासाठी काय पुढच्या गोष्टी घडवल्या. चार पाच मुलं असतात, त्या मुले कथा सांगत बसत तुम्हाला वेळ लागेल, पण लक्षात ठेवा, हे कथा वाचा, वाचल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीत annabhau. annabhau फक्त आपल्या डीजे मध्ये दिसतात, जाती जातीचे आपण गाणे वाजवतो, त्यामध्ये आपण annabhau शोधत असतो, पण पुस्तकामध्ये आपण annabhau कधी शोधत नाही. ही या समाजाची खऱ्या अर्थानं व्यथा आहे. शिका, त्यामुळेच म्हणाले शिका. annabhau दीड दिवसाची शाळा शिकले. दीड दिवसाची शाळा शिकणारा माणूस साहित्याचा रत्न होतो, लोकशाहीर होतो. काय जादू असेल त्या माणसाच्या कार्यामध्ये. डॉक्टर बाबासाहेब ambedkar आणि annabhau साठे यांचा ज्यावेळेस आपण संबंध पाहतो ना, कोणी कोणी म्हणता बाबासाहेब आंबेडकरला भेटलेच नाहीत ते, त्यांच्याशी चर्चाच झाली नाही. पण अनेक पुरावे आहेत. एकोणीसशे बेचाळीस ज्यावेळेस एक नागपूरला बाबासाहेब आंबेडकरांनी एक आंदोलन केलं, पंच्याहत्तर हजार लोक एकत्र आणून इंग्रजाच्या विरुद्ध त्यांनी आंदोलन करून आम्हाला न्याय द्या, आम्हाला हक्क द्या, एकोणीसशे बेचाळीस त्यावेळेस चळवळ उभी केली. त्यावेळेस annabhau साठे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर एकदा कॉम्रेड मोरे, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब ambedkar मजूर मंत्री झाले होते, त्यावेळेस ते ने कामगारांचे नेते होते डॉक्टर मोरे, कॉम्रेड मोरे. त्यावेळेस त्यांनी पथक पथक घेऊन ज्यावेळेस शिष्टमंडळ घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घ्यायला गेले, त्यावेळेस भेटीमध्ये स्वतः annabhau साठे सुद्धा होते. annabhau साठे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस मोरे यांनी, कॉम्रेड मोरे यांनी अन्नाभाऊंची ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला करून दिली. ते म्हणाले, बाबासाहेब हे annabhau साठे आहेत, शाहीर आहेत. मग ते म्हणले शाहीर? मग डॉक्टर बाबासाहेब त्याच वेळेस म्हणले, चला शाहीर, एखादं तुमची शायरी होऊ द्या. मग त्यावेळेस अन्नाभाऊंनी एक शायरी म्हणून दाखवली की गुलामगिरीच्या बेड्या तोडू, या एक कथेची एक शायरी म्हणून दाखवली. ते शायरी ऐकताच डॉक्टर बाबासाहेब ambedkar खूप प्रसन्न झाले, खूप खुश झाले. ते म्हणले, आतापर्यंत मी अनेक शायरी ऐकल्या, आतापर्यंत अनेक गोष्टी ऐकल्या, पण गुलामगिरीच्या बेड्या तोडा ही पहिल्यांदाच मी शायरी ऐकतोय. कॉम्रेड मोरे हे जे आहेत ना शाहीर, हे शाहीर नाहीत. आजपासून यांना लोकशाहीर म्हणा. लोकशाहीर पदवी देणारे अन्नाभाऊंना कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आहेत. हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. लोकशाहीर म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब ambedkar आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. वेळ तसा कमी आहे खूप, सांगावं ऐकावं अनेक. बघा, ambedkar Babasaheb Babasaheb ambedkar आणि annabhau साठे हा विषय वेगळा. annabhau साठेने समाजासाठी केलेलं कार्य, पुस्तकासाठी पुस्तकासाठी annabhau साठे काय होते, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. पण लक्षात ठेवा, वेळ कमी आहे आपल्याकडे, पावसाचं वातावरण आहे, अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. नंतर कधीतरी आपण एखाद्या वेळेस आपण खरंच चर्चा करूया. पण मित्रांनो लक्षात ठेवा, अन्नाभाऊंचं आयुष्य खूप हालाकीमध्ये गेलं.
वाटेगावपासून ते मुंबईचा प्रवास पायी चालत जा जावा लागला त्यांना. वाटेमध्ये अनेक वेठबिगारी करावी लागली, कारखान्यात काम करावं लागलं, कोळशाच्या खाणीत काम करावं लागलं, पायी चालत जावं लागलं. एवढ्या हाल अपेष्टेमध्ये घडलेले आमचे annabhau, त्यांनी समाजासाठी जाण ठेवली, परिवर्तनाची ओढ घेतली आणि त्यांनी अनेक का कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या आणि समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं कार्य केलं. त्यामुळे लक्षात ठेवा, जग बदल घालून घाव, सांगून गेले माझं bhimrao, गुलामगिरीच्या चिखलामध्ये का रुतून बसलास रे ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे विणीवरती जा गाव, सांगून गेले माझं bhimrao, सांगून गेले माझं bhimrao, हे सांगणारे annabhau होते. आणि त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, सोळा ऑगस्टला मोर्चा काढणारे आझाद मैदानावर annabhauच होते. त्यावेळेस ते म्हणाले, हे आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. का म्हणाले? कारण वाटेगाव ते मुंबई प्रवास करणारे पायी चालणारे annabhau हे व्यथा मांडत होते गरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, जे अत्याचार होणाऱ्या लोकांची. आज ही मजूर तिथून ते जात चा- जा- चालत गेले, वडील मजूर, annabhauसाठी मजूर. पण ज्यावेळेस कोरोना आला ना, कोरोना आल्यानंतर प्रत्येक मजूर सुद्धा तुम्ही पाहिला असेल टीव्ही टीव्ही मध्ये, तो सुद्धा चालत गेला. ही व्यवस्था आज सुद्धा या मजुरामध्ये आहे. ही बदलली पाहिजे. ही व्यवस्था आज ही आपल्यावर अन्याय झालेला आहे, हे कुठेतरी बदलली पाहिजे. त्यामुळे आपण annabhau वाचलं पाहिजेत. अनेक गोष्टी झालेल्या आहेत, बघूया. आम्हाला या ठिकाणी अं, पावसाचं वातावरण आहे, आता या मान्यवरांना मी संधी या ठिकाणी देतोय. मग ब- मला या ठिकाणी बोलवलात, बोलवण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णा, जय bhim.